बघूया आता कधी, आता सारखा सारखा सांगत नाही बसणार.
चावी नाही दिली मी.
छोटा गेला, छोटाच गेला पण.
तुला काही विषय समजलाच नाही पण. होय, मोठ्यान बोला, मान नका.
जायचं.
जायचा जायचा, समजलं काय? मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 51व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी सकाळी सकाळीच खाली आलो दोघं पण आम्ही, मी आणि आई. तर आई काहीतरी करतायत ते दाखवते आधी. तर इकडे बघू शकता काल मिस्टरांनी काय आणलंय, बांगडा. आणि काय आणलेलं
काय काहीतरी आणलं मग.
हे बघा, शेंगटी, शेंगटी, बांगडे आणि शेंगटी. आई आता साफ करणार आणि आईच फोडणीला घालणार, जे आईच्या हातचे आज मासे खायला भेटणार. आता इकडे आईने टोमॅटो आणि लसूण आणि कोथिंबीर चिरून घेतली. कांदा नाही आई?
कांदा नाही.
आईंची नवीन पद्धतीची रेसिपी असणार आहे. नवीन नाही, त्यांची जुनी.
नवीन आहे माझी जुनीच, मी जुनी पद्धत, आमच्याकडे नवीन नाही.
हां. आणि इकडे बघा अजून चहा नाही झाली आहे तोपर्यंत मच्छी सकाळी सकाळी.
चहा एकदा झाली.
चला कढई ठेवली गेली. आता आईंची नवीन पद्धतीची फोडणी, म्हणजे आई इकडे घरी नेहमी करतात ते मासे आणले काय की वाटप वगैरे काही न करता कोणती पण मच्छी असू दे, त्याने मस्त असं तिखलंच बोलत असतील ना त्याला, तर त्या पद्धतीने करतात. तर आता सुरुवातीला हळद टाकलं नाही, नंतर मसाला, घरगुती मसाला घरीच केलेला, आणि गरम मसाला, तर कढीपत्ता,
चुकलं लसूण नाही टाकलं अगोदर.
काय ते आधी लसूण टाकायला विसरले, पण ठीक आहे, अजून तेल तडतडतंय. तर टोमॅटो, इकडे आता आईने टोमॅटो पण टाकून घेतलं नाही पूर्ण. आणि आता हे आपलं भाजकं वाटप, जास्त नाही ना टाकायचं, हे पण जरासच ना, एकदम थोडंसं.
थोडंसं टाकायचं. जास्त वाटपाचं केलं ना, वाटून पण करतात, करते मी, नाही असं नाही, पण ते हे ना कसं ह्यांना जास्त वाटपाचं नको असतं रस्सा, ते कमी फोडी पाहिजे, कमी लागतो त्यांना वाटप.
हां, फक्त फोडी. हां हां
मग ते थोडं वाटप लावण्यापेक्षा मला घेतलंच वा हसतं तयार, तेच मी थोडं टाकते.
हां हां. आता कोकम, तर हे गेल्या वर्षीचं कोकम ते टाकलं नाही. कोकम मच्छीमध्ये जास्त लागतं म्हणून जास्त टाकलं नाही. आणि मीठ चवीनुसार.
थोडं पाणी. अरे जे करताय ते कधी टाकणार आहे, किती वेळ. हात माझा मोडत आला पकडून पकडून मोबाईल.
काय म्हणते
मग
हे तयार नको व्हायला ते चटणी.
झणझणीत चटणी आपली तयार आहे. आणि आता हे वाट बघत असतील कधी एकदा मला टाकतात त्याच्या टोपात, मीठ मसाला कधी लागतोय. आणि बनवून झाल्यावर मिस्टर वाट बघत असतील कधी शिजता आणि कधी खाताय. आता इकडे नाहीत म्हणून बोलून घेते, नंतर मग परत काहीतरी बोलतील. कोथिंबीर पण आधीच, वरून नाही, कोथिंबीर पण आधीच. फायनली आले बाबा. टाकले आता शेंगटीचे तुकडे. शेंगटीचं आहे काय माहीत नाही, तुम्ही सांगा हे कसले तुकडे आहेत ना. ह्यांना तर शेंगटी म्हणून ह्यांनी आणलं नाही, आणि आई म्हणते शेंगटी नाही, हे काहीतरी वेगळं आहे. पावसाळ्यात तर म्हणून महाग भेटते मच्छी. काय माहिती आता कोण दिलं आणि ते नेहमी आणतात तिने दिलं की कसं काय ते. मंडळी भाकरी भाजायला जाणारच होते पण विस्तव काय नव्हता पेटलेला, त्यामुळे तवा ठेवून आले. आता विस्तव पण थोडा तयार करून आले. तोपर्यंत आईंची इथे मच्छी झाली. तर चल तुम्हाला मच्छी दाखवते कशी झाली आहे ती. वाव मस्त ना. अशी बघा एक एक तुकडे.
आई आई
आई नाही आहे,
झाली भाकरी?
वास आला वाटतं. गेला नाकात वास?
काय
नाकात वास गेला की?
काय म्हणते?
नाकात वास गेला की
कसला
मच्छीचा? उघडल्या उघडल्या लगेच आई केला भाकरी आहे काय?
मच्छी? मच्छी नेहमीच असते. काय आज काय स्पेशल एकदम मीच आणली आहे ती.
मग आज स्पेशल आहे, तुम्ही आणलात पण शिजवला आम्ही आव.
झाली मग चल वाढ मारू दे.
झाली. वाढू
वाढ म्हणजे आता मस्त आंघोळ बिंघोळ करून आलोय, आता नाश्ताच करून घेतो. चल पटकन.
देते चला.
झणझणीत केलंयस वाटतं, दिसतंय.
मग झणझणीत म्हणजे काय देव?
बांगडे पण त्याच्यात टाकलेस की वेगळं केलंयस?
बांगडे नाही, फक्त हेच केले.
मग
बांगडे ठेवले आहेत हे करायला, काय फ्राय करायला, फ्राय
फ्राय फ्राय करणार आहेस? मग ते कधी दुपारी?
ना दुपारला.
दुपारला
मग
एक रस्ता दे मला, तू एकच कुटकी दे. मी काय तू पण कुटकी एकच दे.
कुटकी
फॉड, हा फॉड, हा सॉरी सॉरी, तुकडी तुकडी, ह्याची तुकडी काय ती शेंगटीची फॉड, शेंगटीचा फॉड.
तुकडी तुकडी फोड.
बस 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 बस.
रसा झणझणीत झालाय.
झणझण दूर निघ.
<laughs>
बघूया.
भाकरी भाजायची आहे अजून. मी कालची चपाती देतो आता.
अरे देवा, काय सांगताय?
मग चपात्या आहेत त्या संपायला नको.
अरे नको यार. अरे मच्छी बरोबर भाकरी पाहिजे यार.
मी कशाला चपाती देते, म्हणजे कसा मच्छी जरा उरल म्हणून देते, जरा कमी खा त्या निमित्त.
यार ठीक आहे, चल.
बघा कशी झाली आहे.
कशी म्हणजे मस्तच झाली असणार.
गणपती आले की तुमचे टी शर्ट गणपतीचं घातलं ते,
तेल जास्त टाकलं.
मग काय झणझणीत होण्यासाठी मच्छीसाठी तेल लागतंच.
काय म्हणजे गणपती
हम्म
जवळ आले ना गणपती, म्हणून टी शर्ट घातला.
हम्म जवळ आले म्हणून घातला.
मस्त आहे पण.
काय मस्त आहे.
थांब थोडं जरा खातो. बरेच दिवसांनी शेंगटी ना, शेंगटी मला वाटत नाही कधी आणली, कधी म्हणजे खाल्ली आहे मी बऱ्याचदा, पण
पण कधी आणलेली आठवत मला पण नाही आठवत, वर्षभरात तरी नाही.
मस्त आहे पण, मस्तच आहे.
मस्त झाली ना.
फक्त तेल जास्त आलं एवढंच आपलं, बाकी काय नाही. बाकी एक नंबर.
मग
आई मच्छी आहे ना, तू करत जा, म्हणजे अशी मसाल्यातली, म्हणजे जी अशी ग्रेव्हीवाली, कारण ही ना, ही बरं, ही जरा काहीतरी हिला
हो. हा. हा.
काय
फ्रायवाली मस्त जमते,
काय वेळी पण होती पण ती बनवते चांगली.
मग
बनवते.
मग
मग आज मी नाही बनवली आहे, ही पण आईनेच बनवलेली आहे.
मग तेल काय जास्त झालं आज? मग
बघायचं होतं मला, ओळखायचं.
आई तू बनवला, मग तेल कसं जास्त झालं आज?
ते मच्छीच तेल सुटलं.
मच्छीला तेल सुटला. अच्छा, तेलकट मच्छी शेंगटीमुळं.
मग काय माहिती शेंगटी आहे की काय.
म्हणजे नाही तेल मला काय प्रॉब्लेम नाही तेलाचा, ते काय मी बाजूला करीन जरा थोडस. पण पप्पा आता नाश्त्याला येतील ना.
आता आईने केलेलं सांगितल्याबरोबर बाजू सावरून घेताय. झाला भरला? भरला काय?
काय भरला? काय भरला?
खाल्लात तर भरला काय?
भरला भरला. किती झाला, किती भाकऱ्या झाल्या अजून तोपर्यंत?
ही तिसरी.
तिसरी.
मग
मस्त झाला होता एकदम मस्त, एकदम झणझणीत, एकदम हॉटेलपेक्षा भारी झाला.
झणझणीत.
शेवटी आईन केलेला माझ्या ना,
हॉटेल सारखा भारी झालेला.
आईन केलेला म्हणून झाला, तू केलं म्हणून नाही.
मग नाही ऐका, हॉटेल सारखा भारी झालेला म्हणताय ना. थांबा आधी माझी भाकरी करपल. तुमचा काय बोलणं बोलणं हे आपला होतच राहून.
आता काय आज दिवसभरात काय प्लॅन आहे?
विषय नका, माझं टॉपिक डोक्यात ना मग निघून जाईल. हॉटेल सारखं झालेलं बोलताय ना तुम्ही. आमच्याकडनं आम्ही करू ते हॉटेल सारखं झणझणीत खायला पाहिजे.
मग
कधीतरी आम्हाला बोलताय की चला हॉटेलमध्ये नेतो म्हणून, नेतो म्हणून मरू दे. मी एवढे महिने सांगते की चला फॅमिली सोबत जाऊया हॉटेलमध्ये, तर नेलात? बोलती बन हसताय काय?
<laughs> चला म्हणजे मग चल तू सांग, चल तू न्या जा, तुला काय असं काय परमिशन घ्यायला पाहिजे? बोल कधी पण, एनी टाइम जाऊया, त्यात काय.
परमिशन आहे का? जाऊया. मी ह्याच्या आधी बोलत होते ते.
हा म्हणजे असं काय परमिशन बिर्मिशन कशाला?
परमिशन नाही होत.
मग
माणूस बाहेर पडणार, घेणार चावी आणि निघणार, तेव्हा त्यांच्या पाटणा आम्ही निघणार.
मला आवडत नाही हॉटेलमधलं, जावा तुम्ही खावा.
असा कसा तुम्ही नेल्याशिवाय खाणार की तुम्हाला नाही? मग तुम्हाला आम्ही घरात करून घालायचा.
मला घरात, फक्त घरात.
आम्हाला सारखं सारखं आमच्याच हातचं खाऊन कंटाळा नाहीये.
काय म्हणते? होय, एवढं चांगलं बनवता आणि
मग चांगलं काय म्हणजे काय आम्ही आमच्याच हातचे खायत बसायचं की आम्हाला नाही वाटत बाबा कोणाकडचं तरी बाहेरचं खाऊया वगैरे.
हे बाहेर बरोबर नसतं रे. हे
मग आता कसं समजला हॉटेल सारखा झालेला, खाल्लेला हॉटेलचा म्हणून समजलेला ना.
आता कधीतरी
कधीतरी मग आम्ही पण कधीतरी सांगतो, आम्ही नेहमी नाही सांगत
नुसती पाक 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 पाक, नुसती पाक पाक बोलते.
हॉटेलमध्ये नेऊन बसवा म्हणून नेहमी कधीतरीच सांगतोय.
हम्म. हम्म. जाऊया बाबा, कधीतरी जाऊया. हा, कधीतरी जाऊया,
कधीतरी मी नाही, कधीतरी
कधीतरी जाऊया. ओके.
बघूया आता कधी. आता सारखा सारखा सांगत नाही बसणार.
सरकार का म्हणजे आठवण करून दे, मग जाऊया. मला सांग कधी जायचं, म्हणजे कधी जाऊ कधी शकतो. एक दिवस रविवार भेटतो तो आपण इकडे येतो, तो घरच्यांसोबत जातो आपला.
मग घरच्यांनाच घेऊन जायचं आहे, मला घेऊन नाही जायचं आहे.
तू कर प्लॅन मग.
बघूया.
हम्म. कर काय तो प्लॅन हॉटेलमध्ये.
मी प्लॅन कसा करू?
हा जाऊया.
मी प्लॅन कसा करू?
मग कोण प्लॅन करणार?
तुम्ही पण बनवायचा घरच्यांना, घरच्यांचे का
मला वाटत नाही. आणि घरच्यांना म्हणजे तू म्हणशील आई पप्पांचा तर विषय सोडून दे. <laughs> पप्पांना असल्या काही
तर मग ताच विषय होता ना, मग घरातच करून खाल्लेला बरा.
पप्पांना ऐक सांगतो, पप्पांना असल्या काही गोष्टी आवडत नाही, तेव्हा पप्पा काय येणार नाहीत. ओके. त्याच्यानंतर आई तर मला वाटत नाही, <laughs> म्हणजे आईला काय असे तुझ्यासारखे चोचले नाहीत तिचे तुझ्यासारखे.
आई नाही पण ती येऊ शकते. तिला मी सांगितलं मनवलं तर ती हा चल जाऊया म्हणून बोलेल. ती मला कधी नाही नाही बोलत.
तू बघता बघ, तू बघता बघ, विचार तिला की आई हॉटेलमध्ये जेवायला जाऊया, ती काय बोलते बघ.
बघा दुपारी आता आता त्या शेतावरती गेल्यात म्हणून
हा, पीठ तर कपाळाला पीठ लागलंय हो तुझ्या.
भाकरी भाजताना लागणारच.
तुला मी मगाशी विचारलं आज काय प्लॅन आहे तो सांग, तर हॉटेलचा मरू दे, राहू दे. हॉटेल, हा हॉटेल काय कुठल्या तरी छोट्याशा एका हॉटेलमध्ये नेऊ आपण.
प्लॅन काय? कसला प्लॅन?
<laughs>
छोट्याशा नाही, ह्याला तर मस्तपैकी मोठ्या हॉटेलमध्ये.
मग कुठल्या हॉटेलमध्ये?
मग रत्नागिरीला आता बघा हा, घरच्यांचं काय सांगू नाही शकत, तरी पण आईंना विचारणार आहे मी याल काय म्हणून.
मोठ्या म्हणजे अशा. हम्म. हम्म.
जर आई जर नाही, तुम्ही बोलता त्याप्रमाणे आई जर नाही बोलल्या तर रत्नागिरीला तरी मोठ्या कुठच्या तरी हॉटेलमध्ये न्यायचं मला.
हम्म. एकटीला? तुला?
एकटीला परवडू शकतं किशाला.
मी माझ्या आईला वगैरे आई वडिलांना नेला नाही आणि तुला नेऊ?
मग आता बघू.
लोक काय म्हणतील?
<laughs> पण एक आहे,
लोक म्हणतील बघ कसा हा बायकोला तेवढा घेऊन गेला असं म्हणतील.
पण आहे.
तापण आहे मग, म्हणून सांगतो कोणालाच नाही.
<laughs>
कोणालाच नाही नेणार आहे.
सगळ्यांना नेऊया.
हा, बरं रत्नागिरीतल्या कुठल्या हॉटेलमध्ये जायचं मग?
आता मला माहित नाही, जर रत्नागिरीतले कोण व्हिडिओ बघत असाल तर त्यांनी लवकर लवकर कमेंट करा आणि सांगा कोणतं मोठं हॉटेल आहे म्हणजे. आणि खाली कमेंट करून असं पण सांगा, रोशन दादा इकडेच नाही, इकडचं मस्त असतं असं, आणि काय टाका. थांबा आली. अरे कुठे चालली माझी गोंदू, माझी गोंदू कुठे चालली, कुठे चालली फिरायला?
एकटी झाला.
कोण नेणार फिरायला? आणि ह्या काय वर खाली लावलं कोणी? मला लागले भूक आता, तिच्यासाठी ही मच्छी दिली. आता फ्राय करायची, तोपर्यंत थांबणार आहेस हा की नाही? काय तर तोंडाने बघ, गलम आहे गलम आहे, फुकून देते थांब.
दे मला. अर्धा मी भात खाते सुका.
हॅलो, गलम आहे तो, भातच गलम आहे. मी भरवू
ताट गरम आहे.
भात? भात डाळ पण आहे, भात पण आहे, सगळंच गरम आहे, फक्त मच्छी थंड आहे ना. थांबा, झालं. ही मच्छी पाहिजे ना तुला? अंड्याचा घेतो,
आता सगळंच दिलंस तर मला अंड्याचं पण जरासं दे.
भातावर घे.
भातावर घ्यायचं आहे आता.
भातावर घ्यायचं आहे.
सगळ्यांसाठी एकच आहे. चला, अंड्यासोबत अळू कोणी खाल्लेलं
काय येडी माणसं खातात अंड्यासोबत अळू.
नाही? मी आता हे असं खाते आणि नंतर मग अळू सोबत भात खाते.
हम्म.
झालं जेवण?
अन्नू जेवली?
दे मग ताट.
अनु कधी तळता तळता.
ताट दे. जा हात धुई जा.
चला.
चला जेव्हा आता तुम्ही पण, मी पण जेवून झोपतो आता.
मला ते पाणी पितो तू तू तिकडे दे पाणी.
अंडा पितो मग.
मंडळी नेहमीप्रमाणे जेवून थोडा आराम करून आता उठले आहे. आता म्हटलं थोडी चहा ठेवूया. आणि आता सगळी नेहमीप्रमाणे आपापल्या कामाला गेले आहेत. मिस्टर पण कुठेतरी उंडगायला गेले आहेत गावात, म्हणजे उंडगायला म्हणजे गावातच फेरफटका मारायला गेले आहेत एक. आणि बाकीचे हा आपापल्या कामालाच. मी पण वरती सड्यावर जाणार होते, पण थोडं पावसाचं पण वातावरण आहे आणि म्हटलं आता बघू, रत्नागिरीला पण जायचं होतं, पण आता पावसामुळे मिस्टर बोललेत की नको, आपण उद्या सकाळीच उठून जाऊया. तर ते आईंनी रत्नागिरीला नेण्यासाठी अळू पण आणलं आहे, ते पण मला साफ करायचं आहे. पण त्याआधी म्हटलं आधी चहा पिऊया, मस्त फ्रेश होऊया आणि मग अळू साफ करायला बसूया.
तर हे आपलं अळू जे की साफ करायचं आहे आणि हे कोकोनट ऑइल जे हाताला लावायचं आहे मला म्हणून घेतलं आहे. तर हे अळू जेव्हा आपण कापतो तेव्हा पण एक काळजी घ्यावी लागते, कारण हा देठ कापल्याच्या नंतर ह्यातून एक चीक निघतो, तो जर कपड्यांना लागला तो कपड्यांना काळे डाग पडतात, तर ते काळजी घेऊनच करावं लागतं. तर चला पटकन हे साफ करून घेते एवढं सगळं. इकडे आता मस्तपैकी बांधलं आहे उद्याची माझी भेट ही. तर हे चिरून नंतर मग धुणार आणि मग आपण करणार असं असणार आहे. ते काय दाखवणार तर नाही, तिकडे रत्नागिरीला जाऊन करणार आहे. मंडळी अळू साफ करून झाला आणि आता ही छोटी पण आली आहेत आणि मिस्टर पण आले आहेत. आणि येताना घेऊन बघा काय आले. गेलेलात कुठे गावात फेरी भटकरणार
अरे मग गावात हाय मिळता आता सुरू झालाय.
काय कवापासना?
मग
थांबा आधी दाखवते काय आहे ते. लाल फोडणीचा भात वाटतोय तो. तर हा फोडणीचा भात नाही, काय आहे ठमा? आरू काय आहे?
ठमा ठमा खाण्यात व्यस्त आहे.
आरूला खाताय पण माहित नाही. आणि ठमा
काय काय अरुणा माहित नाही कधीपासून?
चायनीज.
चायनीज आहे, चायनीज. गावात भेटायला लागलं चायनीज. वा.
नाही नाही गावात नाही.
राजापूर.
राजापूर? राजापूरला कधी पोचलास?
गेलो आता वरती होती पोरं, एक ढँग टाकले गेलो गाडीवर एकाच्या.
बरं आहे तुमचं. आणि
स्वतःच्याच गाडीवरनं गेलेस.
तू बघितलं
पण त्यात
मग
चावी नाही नेली मी.
स्वतः गेला, स्वतःच गेला पण.
तुला काही विषय समजलाच नाही पण. <laughs> तर
आणला ना खावा आता. तुला हवं होतं ना, तुला हवं होतं ना.
हवं होतं माहित आहे, खूप दिवस खाल्लं.
थांब थांब थांब.
हो मॅडम काय चालू आहे? <laughs> हसताय बघा कसा.
खा खा खा, लागेल तेवढा जीवास लागेल तेवढा खा.
खा खा, तुझ्यासाठीच आणलंय बाबू, खा तू.
आपण काही कधीतरी आणतो. किती दिवसांनी आणलंय?
खूप माहित.
पहिल्यांदाच.
होय, लग्न झाल्यापासून पहिल्यांदा यायला माझ्या लक्षात पण नाही का.
लग्न झाल्यापासून नव्हे, लग्नाच्या आधी पण आयुष्यात पण पहिल्यांदाच आणलं नसेल.
पहिल्यांदा पहिल्यांदा नाही नाही आणलाय आणलाय व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, एकदा आणलेला आहे लग्नाच्या वेळी, लग्न झाल्यावर पण आणलेलं आहे.
ते पार्टीसाठी आणलेलं, उरला सुरलेला घरात आणलेलं.
नाही नाही आणलेत बऱ्याचदा.
याच्यावरनं भांडणं नको, पण सकाळी माझा विषय काय होता तो आहे. सकाळपासून विषय चालू होता ना माझा, त्याच्यासाठी तुम्ही हे आणलात की मला बाबा हॉटेलमध्ये खायला जायचंय, खायला जायचंय पाहिजे.
काय मग पाहिजे होतं ना. मग मी म्हटलं हॉटेलमध्ये कशाला, घरीच आणतो.
पण हॉटेलमध्ये जा, हे आता भांडी आम्हाला घासायला पाहिजे ह्याची,
मग तेवढा करू नाही शकत?
कसं काय तेवढं करू शकते?
मग घरी आणला मग सगळ्यांनी खाल्ला नाही की नाही?
मग आता आधी आईंना विचारते हॉटेलमध्ये बसून खायचं आहे काय,
मग विचार.
आधी विचारणार आणि मग आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन जायचं म्हणजे जायचं.
मग आईला दे आता आणलायचा.
आई आणि जेवणावर आता खाणार. आता संध्याकाळ झाली आहे,
जेवणावर काय, संध्याकाळीच खायचं असतं ते.
संध्याकाळ म्हणजे तसे झाले 8 वाजले, पण तरी पण म्हटलं
काय आरू आरूचा आरूचा बघ आटपला, अनुभव रेटताय.
त्या छोटा आहे, त्याला स्लो मोशन आहे त्याचा.
माझं झालं, मी जातो.
हम्म.
चालेल, झाला तुझा झाला, चालेल जा,
चालेल, ठीक आहे. चला.
चालेल ठीक आहे. काय हॉटेलमध्ये न्यायचं आहे?
हा नेवे, आईला विचार म्हणेल.
ठीक आहे चालेल, विचारते आई तिथे.
पाणी मस्त लागतं.
भागला वाटतं, भागला वाटतं.
पाणी आमच्याकडचा मस्त
तुम्ही ताट उचलता बाजूस पाणी ओतलतं.
पाय
लागतं की, आमच्याकडचा मस्त लागतं की पाणी? होय होय म्हणता, पाणी मस्त लागता. ठीक आहे चालेल, आईंना आधी विचारते हॉटेलमध्ये जेवायचं आहे काय तुम्हाला. आई कधीतरी हॉटेलमध्ये जाण्याचं असं वाटतं ना की एक एकदा माझ्या हातात आणि तुमच्या हातात खाऊन खाऊन कंटाळा येतं की नाही आपल्या?
होय होय
हा आता कसं होय बोलले, मग कधीतरी बाहेर जाऊन असं वाटतं ना, मग जायचं ना कधीतरी निलन लेखन तर.
होय.
होय मोठ्यान बोला, मान नका, जायचा जायचा, समजलं काय?
जायचं.
बरं चला, फॅमिली सोबत जाऊ तेव्हा जाऊ, कधीतरी मला तरी नेतायत काय बघूया.
नेऊया नेऊया.
नाही, हा, हेच मला ऐकायचं होतं पाटणं, बाकी काय नाही माझा उद्देश होता.
हम्म.
आता पाऊस येतोय त्यामुळे पत्र्याच्या आवाजावर काय आवाज पण नाही ना.
आपण खाऊया उद्या बापूसोबत. हा बाबू.
चला भेटूया नंतर.
हा चला भेटूया नंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 51वा ब्लॉग. आता भेटूया 52वा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.